जगदंबा मेडिकल स्टोअरचा टाहाकारी येथे शुभारंभ. डॉक्टर विष्णू एखंडे, डॉक्टर विक्रम फडोळ व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कविता फडोळ यांच्या हस्ते उद्घाटन. आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. टाहाकारी गावातील आरोग्याच्या दृष्टीने अत्यावश्यक सेवा म्हणून मेडिकल अतिशय महत्त्वाचे होते. ती गरज पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून टाहाकारी गावात 16 मार्च रोजी जगदंबा मेडिकल अँड जनरल स्टोअरचे नाशिक सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विष्णू एखंडे व डॉक्टर विक्रम फडोळ, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कविता फडोळ यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. डॉक्टर विष्णू एखंडे व माजी सरपंच बादशाह आप्पा एखंडे यांनी उपस्थितांना संबोधित केले, तर मेडिकलचे प्रोप्रायटर अजित सोमनाथ एखंडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सूत्रसंचालन अशोक एखंडे यांनी केले. या कार्यक्रमास अण्णासाहेब एखंडे, शरद एखंडे, अनिल एखंडे, रामनाथ एखंडे, मधुकर एखंडे, भाऊ एखंडे, चंद्रभान भाऊ एखंडे, हौशीराम एखंडे, राम वाळेबा एखंडे आदींसह टाहाकारी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.